नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मराठी क्लासेस विथ राधिका. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर उभयान्वयी अव्यय. आता उभयान्वयी अव्यय कशाला म्हणतात तर कंजक्शन, इंग्लिशमध्ये मग त्याला म्हणतात कंजक्शन. आता याचं डेफिनेशन काय आहे तर दोन किंवा अधिक शब्द अथवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. म्हणजेच काय, दोन वाक्य असतील, वाक्य म्हणजे काय तर सेंटेन्स असणार आहेत, दोन शब्द म्हणजे काय तर दोन वर्ड असणार आहेत. या दोन वर्ड किंवा दोन सेंटेन्सला जोडणारा एक छोटासा वर्ड असतो, म्हणजेच काहीतरी एक छोटासा शब्द असतो, त्याला काय म्हणतात तर उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय तर कंजक्शन म्हणतात. आता एक्झाम्पल म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येऊ शकतं तर फॉर एक्झाम्पल आणि, पण, म्हणून किंवा कारण इत्यादी अशा प्रकारचे जे छोटे छोटे जे शब्द असतात जे काय करतात तर दोन सेंटेन्स म्हणजेच दोन वाक्य किंवा दोन शब्दांना जोडण्याचे काम करतात, त्यांना म्हणतात उभयान्वयी अव्यय. जर तुम्हाला एक्झामला असं विचारलं उभयान्वयी अव्यय याच्यातला फाइंड आउट करा, म्हणजे खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा, तर तुम्ही कसं ओळखणार आहात तर एक तर ते दोन सेंटेन्सेस असणार आहेत ज्यांना एक छोटासा वर्ड असतो तो जोडत असतो, किंवा दोन शब्द असतात त्यांना एक छोटासा शब्द जोडत असतो. सो तो काय असणार आहे आपला उभयान्वयी अव्यय म्हणजेच कंजक्शन. आता अजून आपण एक्झाम्पल घेऊया आणि त्याच्या थ्रू आपण समजून घेऊया की जर हा आला म्हणजेच काय तर उभयान्वयी अव्यय ओळखा असं सांगितलं तर तुम्ही कशा प्रकारे हे फाइंड आउट करू शकता. आता पहिला आहे आपला मी शाळेत जातो आणि अभ्यास करतो. म्हणजे मी शाळेत कशासाठी जातो तर अभ्यास करण्यासाठी जातो. आता मी शाळेत जातो, सो हा काय आहे एक आपला पूर्ण एक सेंटेन्स आहे आणि त्याच्यानंतर दुसरा एक सेंटेन्स त्यांनी जॉईन केलेला आहे. अभ्यास करतो हा एक वेगळा सेंटेन्स असणार आहे आणि मी शाळेत जातो हा एक वेगळा सेंटेन्स असणार आहे. पण त्या दोघांना कोणी जोडलंय तर ह्या आणीने जोडलेला आहे, म्हणून आपला उभयान्वयी अव्यय काय होणार आहे, आणि होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे ओळखायचं आहे. आता सेकंड वाला आहे राम आणि श्याम शाळेत जातात. आता राम हा वेगळा मुलगा आहे, श्याम हा वेगळा मुलगा आहे, पण ह्या दोन मुलांना कोणी जोडलंय, ह्या आणि ह्या एका छोट्या शब्दाने जोडलेलं आहे, म्हणून ह्याच्यामधला उभयान्वयी अव्यय काय असणार आहे, आणि असणार आहे. त्यानंतर थर्ड नंबर आहे तू अभ्यास कर किंवा एखादा खेळ खेळ. म्हणजे जर तुला अभ्यास करायचा असेल तर तू अभ्यास कर, नाही तर एखादा काहीतरी गेम किंवा खेळ खेळ म्हणून. मग आता हा काय आहे, तू अभ्यास कर हा एक वेगळा सेंटेन्स बनलेला आहे आणि ह्या किंवाने दुसऱ्या एका सेंटेन्सला जोडलेला आहे. सो दुसरा सेंटेन्स काय आहे आपला, एखादा खेळ खेळ. जर तुला अभ्यास करायची इच्छा नसेल तर जा एखादा खेळ खेळ जा. सो ही जे दोन सेंटेन्स आहेत हे कोणी जोडलेले आहेत तर ह्या किंवाने जोडलेले आहेत, त्यामुळे हा किंवा आपला काय होणार आहे, उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय तर कंजक्शन वर्ड होणार आहे. त्यानंतर फोर्थ नंबर आहे पाऊस पडत होता म्हणून आम्ही बाहेर गेलो नाही. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपले दोन सेंटेन्स तयार झालेले आहेत. पाऊस पडत होता, सो हा एक सेंटेन्स तयार झालेला आहे आणि आम्ही बाहेर गेलो नाही हा एक वेगळा सेंटेन्स झालेला आहे. मग ह्या दोघांना कोणी जोडलं तर म्हणून. काय कारण होतं तर पाऊस पडला त्यामुळे गेलो नाही. सो हा जो छोटा एक वर्ड आहे तो आपला असणार आहे उभयान्वयी अव्यय. त्यानंतर फिफ्थ नंबर आहे तुला पोहे हवे की चहा. आता ह्याच्यामधला आन्सर तुम्ही कमेंट करायचा आहे, बस मी तुम्हाला एक हिंट देणार आहे. आता याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये दोन सेंटेन्स नाहीयेत, तर काय आहे इथे दोन वर्ड आहे, म्हणजे चॉईस दिलेली आहे पोहे की चहा. मग आता याच्यामधलं तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की याच्यामधला उभयान्वयी अव्यय कोणता आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि उभयान्वयी अव्यय समजला असेल. याच्यावरती अजून जितकं आपल्याला सोप्यात सोप्या पद्धतीने शिकवता येईल तो शिकवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. असंच तुम्ही माझ्या व्हिडिओजला प्रेम करत राहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.